श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 8 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे अनुसंधान कसे ठेवावे?
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे अनुसंधान कसे ठेवावे? ज्या गोष्टीचे अत्यंत प्रेम आहे तिचे अनुसंधान मनुष्याला आपोआप राहते. ते इतके टिकते की ते अनुसंधान मला आहे ही जाणीवही राहत नाही. अनुसंधान ठेवतो असे म्हणताना मी त्याच्याहून वेगळा असतो आणि प्रेमाचे जे अनुसंधान असते तिथे मी एकजीवच होतो. आपण कितीही गडबडीत असलो तरी वाटेने जाताना आपल्या नावाने कुणी हाक मारली की आपण वळून पाहतो. हे आपले अनुसंधान आहे. कारण या देहावर आपले इतके प्रेम आहे की मी त्याच्याहून वेगळा नाहीच. असे देहाचे अनुसंधान कसे ठेवावे हे सांगावे लागत नाही. देहाचा विसर पाडा म्हणून सांगावे लागते. देहाचे स्मरण ठेवा म्हणून नाही सांगावे लागत. आम्हाला भगवंताचे अनुसंधान ठेवायचे आहे. हा एक प्रकारचा अभ्यास आहे. भगवंताचे प्रेम वाढले तर अनुसंधान टिकेल. परीक्षा पास होण्याकरिता जसा अभ्यास करावा लागतो तसा भगवंताचे प्रेम वाढविण्याकरिता अभ्यास करणे जरूर आहे. यासाठी जे जे काही मी करेन ते ते मी भगवंताच्या साक्षीत्वाने करतो आहे ही जाणीव ठेवून करायला पाहिजे. आज आम्हाला नाना तऱ्हेचे उद्योग करावे लागतात. प्रपंच म्हटला म्हणजे किती गोष्टी कराव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टी करीत असताना भगवंताचे स्मरण ठेवून करणे हेच आपले खरे कर्तव्य आहे. सर्कशीमध्ये आपण पाहतो ना, वाघ, सिंह, घोडे, हत्ती हे जे प्राणी असतील ते खेळ करतात. घोडा कसा सुंदर नाचतो असे आपण म्हणतो, पण त्या घोड्याचे लक्ष प्रेक्षकांकडे नसते. त्या घोड्याचे, त्या वाघाचे, त्या सिंहाचे लक्ष आतमध्ये चाबूक उगारणारा जो मनुष्य असतो त्याच्याकडेच असते ना. प्रेक्षक काय म्हणतील ते तो प्राणी पाहत नाही. आणि आपण काय करतो? भगवंत काय म्हणेल हे पाहतच नाही, जग काय म्हणेल हे पाहतो.
हे जर आम्ही सोडले ना तर भगवंताला काय हवे आहे हे आम्हाला बरोबर कळेल. भगवंताचे स्मरण ठेवून कर्म केल्याने त्याला काय हवे तेच आमच्या हातून घडेल. त्याचे संधान न सोडता कर्म करणे हे अनुसंधानाचे लक्षण आहे. आणि हे कशाने होईल? अत्यंत प्रेमाने होईलच. एक बाई नुकतीच बाळंत होऊन सासरी आल्यावर तिने मूल पाळण्यात निजविले आणि मागच्या परसामध्ये ती भांडी घाशीत होती. ते मूल थोडेसे कुठे रडले. घरात पुष्कळ माणसे होती, कुणाला ऐकू नाही गेले. ती पोरगी मात्र धावत पाळण्यापाशी आली आणि मूल उठलेले दिसते असे म्हणाली. काम करताना तिचे कान जसे पाळण्याकडे होते तसेच प्रपंच करताना आपले लक्ष मात्र भगवंताकडे असले पाहिजे. याचेच नाव अनुसंधान. अखंडमुखी रामनाम आत असावे अनुसंधान, देहाने करावे प्रपंचाचे काम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला अनुसंधानाविषयी सांगतात. महाराज म्हणतात की आपलं अनुसंधान कसं असलं पाहिजे. ज्या गोष्टीविषयी आपल्याला अत्यंतिक प्रेम असतं त्याविषयी आपल्याला अनुसंधान ठेव असं सांगावं नाही लागत. जसं की आपली देहबुद्धी आहे, आपल्या देहाशी आपण एवढे एकरूप झालेले असतो की आपल्याला देहाचं विस्मरण करा असं सांगावं लागतं, त्याचं स्मरण ठेवा असं नाही सांगावं लागत. त्याचप्रमाणे आपल्या भगवंताशी आपलं अनुसंधान असणं गरजेचं आहे. आणि हे कधी होईल? अर्थात आपण ज्यावेळी आपल्या भगवंताविषयी तेवढा प्रेमळ भाव ठेवू आणि त्याच्याशी अगदी एकरूप होऊन जाऊ त्याचवेळी हे शक्य आहे. आणि याचं अर्थात साधन म्हणजे त्याचं सातत्याने नामस्मरण करणं. प्रपंचाच्या व्यवधानात आपण एवढे विषयात अडकलेले असतो की आपलं सगळं लक्ष त्या विषयांकडे असतं आणि त्यामुळे आपण जो आपला खरा मालक आहे, आपला जो खरा कर्ता करविता आहे तो भगवंत, त्याच्याकडून आपली नजर किंवा आपलं लक्ष हटतं आणि त्याचं आपल्याला विस्मरण होतं. आपण विचार कसला करतो? आपल्या भगवंताचा न करता हे जग काय म्हणेल, लोक काय म्हणतील याचा करतो. पण याच्या उलट अगदी आपलं करणं हे आवश्यक आहे. आपण आपल्या भगवंताला कसं प्रसन्न करून घेऊ शकू, त्याला काय वाटतं आहे याचा मला सातत्याने विचार करणं गरजेचं आहे. आणि हे करत असतानाच आपण त्याच्याशी एकरूप होऊ शकू आणि हे प्रेम वाढल्याने त्याचं जे अनुसंधान आहे ते टिकू शकेल आणि त्या योगेच आपल्याला आपला प्रपंच करताना योग्य कर्म करता येईल आणि त्यातूनच आनंद आणि समाधानाची प्राप्ती करता येईल. असं हे अनुसंधान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच नामस्मरणाने लाभो हीच त्या ईश्वरचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.